नमस्कार, मी पाटोळे, उपमुख्याधिकारी, बार्शी नगर परिषद बार्शी. याद्वारे बार्शी शहरातील सर्व नागरिकांना, मालमत्ताधारकांना आवाहन करतो की बार्शी नगर परिषदेकडील नोंद असलेल्या मालमत्तांची ज्या मालमत्ताधारकांकडे मालमत्ता कराची थकबाकी आहे व पाणीपट्टीची थकबाकी आहे, त्या सर्व मालमत्ताधारकांनी, थकबाकीदारांनी आपल्याकडील थकबाकी तात्काळ भरून नगर परिषदेस सहकार्य करावे. नगर परिषदेकडून थकबाकीदारांना जप्तीचे वॉरंट काढणे सुरू आहे. काही मालमत्ताधारकांना जप्तीचे वॉरंट बजावलेले आहेत. मे जून 2023पासून मालमत्ता कराचे बिल देणे, त्यानंतर मागणी नोटीस देणे, अंतिम नोटीस देणे इत्यादी कारवाई कर वसुली विभागाकडून पूर्ण करण्यात आलेली आहे. तरी देखील काही मालमत्ताधारकांनी आपल्याकडील थकबाकी भरणा अद्यापपर्यंत नगर परिषदेकडे भरणा केलेली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव जप्तीची व नळ कनेक्शन बंद करण्याची कारवाई नगर परिषदेकडून करण्यात येत आहे. आज शेखागौरी पतसंस्था श्री आतार यांच्या जागेतील भगवंत कॉम्प्लेक्स गाळा नंबर 5, आतार यांच्या जागेतील भगवंत कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर 5मध्ये असलेली शेखागौरी पतसंस्था यांच्याकडे असलेल्या थकबाकीपोटी सदरची पतसंस्था नगर परिषदेकडून सील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ढगेमळा येथील एक निवासी मालमत्ता करवसुली विभागाच्या जप्तीच्या पथकाने आज सील केलेली आहे. त्या अनुषंगाने सर्व थकबाकीदारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की आपल्याकडील थकबाकीचा भरणा तात्काळ करून नगर परिषदेस सहकार्य करावे आणि जप्तीची व नळ कनेक्शन बंद करण्याची कारवाई टाळावी. जप्तीमध्ये घरातील जंगम वस्तू, TV, fridge, इतर वस्तू जप्त करण्यात येऊन त्याचा करवसुली विभागाकडून लिलाव करण्यात येईल. याची गांभीर्याने थकबाकीदारांनी नोंद घ्यावी आणि तात्काळ त्यांच्याकडील थकबाकीचा भरणा करून शहराच्या विकासास हातभार लावावा अशी विनंती याद्वारे करण्यात येत आहे.